आज आपण इथं पाटवडी बघणार आहे. याला थापिव वडी असंही म्हटलं जातं आणि झुणक्याच्या वड्या असं सुद्धा म्हटलं जातं. यापूर्वी तुम्ही अनेक वेळा ही थापिव वडी केलेली असेल, पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच वेगळं काहीतरी शिकायला मिळेल. या वडीचा जर शार्पनेस बघितला ना तर अगदी काजू कतलीसारखा एकदम शार्प आलेला आहे. चवीला तर ही अप्रतिमच आहे. या वडीच्या शार्पनेस सोबतच या वडीसाठी लागणारं मिठाचं प्रमाण, पिठाचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण सुद्धा परफेक्ट बघणार आहे. जो कोणी खाईल ना तो या वडीची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. तर मग या वड्या करण्यासाठी अगदी छोट्या छोट्या टिप्स सुद्धा बघूया आणि वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी 200 ml च्या कपानी 1 कप बेसन घेतलेलं आहे. टीप नंबर 1, बेसन थोडंसं जाडसर किंवा रवाळ असायला पाहिजे. 3 नंबरची चाळण लावून मी दळलेलं आहे. टीप नंबर 2, हे बेसन व्यवस्थित चाळून घ्यायचं, त्यामुळं पिठल्यामध्ये अजिबात गाठी होत नाहीत. टीप नंबर 3, त्या पिठातलं 1 टेबलस्पून पीठ मी बाजूला काढलेलं आहे आणि तेवढंच 1 टेबलस्पून पीठ मी तांदळाचं यामध्ये घातलेलं आहे. यामध्ये तांदळाचं पीठ का घातलं ते पुढे व्हिडिओमध्ये मी सांगेन. तोपर्यंत आलं, लसूण, हिरवी मिरची आणि 1 टीस्पून जिरे जाडसर मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये पाणी घालायचं नाही आणि थोडंसं जाडसरच ठेवायचं. अंदाजे 7 इंच डायमीटर असलेल्या ताटाला तेल लावून ठेवलेलं आहे. इकडे कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेलाचं मेजरमेंट सुद्धा दिलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरे आणि हिंग घालायचा. नंतर कढीपत्ता घालून आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. वाटणाचा रंग इथं अजिबात बदलायचा नाही, नाहीतर पिठल्याचा रंग पूर्ण बदलू शकतो. पाव टीस्पून हळद घातलेली आहे. हळद जास्त घातली तर वड्या थोड्याशा काळसर रंगाच्या येतात. मसाला परतून झाला की लगेचच यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. ज्या कपानी आपण बेसन मोजलेलं आहे त्याच कपानी मी 1.25 कप पाणी घातलेलं आहे. चवीनुसार यात मीठ घालायचं आहे आणि पाण्याला एक चांगली उकळी आणायची आहे. आता महत्त्वाची टीप नंबर 4, गॅसची फ्लेम आता स्लो ठेवायची आहे आणि डाव्या हाताने थोडं थोडं पीठ घालत आपल्याला व्यवस्थित वैरून घ्यायचं आहे. पीठ हे थोडंसं जाडसर असल्यामुळे या झुणक्यामध्ये अजिबात गाठी होत नाहीत. टीप नंबर 5 आणि सगळ्यात महत्त्वाची, या झुणक्यासाठी थोडंसं रवाळ बेसनच वापरायचं. अगदी गुळगुळीत फाईन बेसन अजिबात वापरायचं नाही. पाणी इथं सफिशियंट झालेलं आहे. आता हे थोडंसं कढईमध्ये उलटण्याने स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे पसरायचं आणि वरून 2 टेबलस्पून तेल घालायचं. म्हणजे कढईमध्ये फोडणीमध्ये 2 टेबलस्पून तेल आणि वरून 2 टेबलस्पून तेल असं आपण घातलेलं आहे आणि झाकण लावायचं. 2 मिनिटांनी वाफ आली की एखादी की परत झाकण काढून परत हलवायचं. परत आपल्याला झाकून थोडंसं चक्काकी येईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे.
परत एकदा पिठलं व्यवस्थित मिक्स करून तसंच पसरून आपण परत एक वाफ काढणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हे बेसन तयार झालेलं आहे हे ओळखायचं कसं, तर त्याला हात लावून बघायचं. हाताला नाही चिकटलं की आपलं बेसन व्यवस्थित शिजलेलं आहे हे समजायचं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे आपण तेल लावून ताट ठेवलेलं आहे तिथं स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे उलटण्याने लगेचच आपल्याला पसरून घ्यायचं आहे. हे स्क्रीनवर बघत बघत काही महत्त्वाच्या गोष्टी. टीप नंबर 6, याच्यासाठी फाईन बेसन वापरायचं नाही, नाहीतर ते टाळूला चिकटल्यासारख्या त्याच्या वड्या होतात. पण जर रवाळ बेसन वापरलात तर हे फोडणीमध्ये किंवा पाणी घातल्यानंतर त्यामध्ये फुलून येते, त्यामुळे या वड्या खाताना एक खमंग आणि छान फील येतो. टीप नंबर 7, 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घातल्यामुळे या वडीला एक चांगलं बाइंडिंग येतं, त्यामुळे वड्यांचा शार्पनेस एकदम क्लीन अँड क्लिअर येतो. वड्या थापून झाल्यावर वाटी फिरवून त्यांनी एकसारखं करून घेतलेलं आहे आणि वरून कोथिंबीर आणि ओलं खोबरं घातलेलं आहे. आवडीच्या आकारामध्ये तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता. 1 टेबलस्पून तांदळाच्या पिठामुळे या वड्यांना कमालीचा शार्पनेस येतो आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. वड्या इथं पाडून झालेल्या आहेत. आता सगळ्यात पहिल्यांदा मी कडेची वडी तुम्हाला काढून दाखवते. बऱ्याच वेळा मधल्या वड्या ह्या चांगल्या निघतात, पण कडेच्या वड्या ह्या भोगा होतो. पण या थापी वड्यामध्ये असं अजिबात होणार नाही. जशा आकारामध्ये तुम्ही वडी थापलेली आहे ना, तशाच आकारामध्ये सगळ्या वड्या व्यवस्थित पूर्ण निघतील आणि स्क्रीनवर तुम्ही रिझल्ट बघू शकता. एकदम शार्पनेस वड्यांना आलेला आहे. अगदी काजू कतलीच्या वड्या असतात ना, सेम तशा जाडीच्या झालेल्या आहेत आणि वड्यांना सुद्धा तसाच शार्पनेस आलेला आहे. कमालीच्या छान वड्या तयार होतात. विश्वास ठेवा, एवढे सगळेजण या वड्यांची तारीफ करतील याची गॅरंटी. इथं माझी थापी वड्याची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. अशा नवनवीन आणि हमखास रेसिपी पाहण्यासाठी Anita's Food Basket चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.